सावधान, कपाशीवर येतेय बोंडअळी! खबरदारीच्या उपायांकडे कानाडोळा, वरिष्ठ शास्त्रज्ञांकडून पिकाची पाहणी. खानदेशात यावर्षी मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आलेल्या कपाशीवर गुलाबी बोंड अळीची सुरुवात दिसून आली आहे. मात्र अजूनही शेतकऱ्यांनी कुठलीच उपाययोजना केली नसल्याने हा धोका वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खानदेशात दरवर्षी मोठ्या प्रमाणात कपाशीची लागवड होते. विशेष म्हणजे खरीप पूर्व लागवडीचे क्षेत्रही खूप मोठे आहे. खानदेशात सुमारे 5 ते 6 लाख हेक्टर क्षेत्रावर कपाशी लागवड होते. त्यापैकी सुमारे 30% कपाशी खरीप पूर्व हंगामात लागते. कृषी विभागाच्या आवाहनाकडे दुर्लक्ष करून 18 मे पासूनच पाणी उपलब्ध असलेल्या तालुक्यांमध्ये बीटी कपाशीची लागवड झाली. तेव्हापासून सुरू झालेली लागवड जुलै मध्यापर्यंत टिकते. त्यामुळे कपाशी लागवडीचा काळ खूप मोठा होतो. सद्यस्थितीचा विचार करता खरीप पूर्व कपाशी 70 दिवसांची झाली आहे. या कपाशीला सततच्या पावसामुळे पहिल्या फवारणीची वेळ सुद्धा निघून गेली आहे. अर्थात पाऊस सुरू असल्याने कीटकनाशकांची एक फवारणी वाचली असली तरी सुद्धा बोंड अळीसाठी कुठल्याच खबरदारीचे उपाय आजपर्यंत झाल्याचे खानदेशात फेरफटका मारला असता दिसून येत नाही. त्यासाठी खबरदारी घेण्याची नितांत गरज आहे. गेल्या वर्षी कपाशीच्या पिकात बोंड अळी वाढल्यामुळे खानदेशात एकरी सरासरी 4 ते 5 क्विंटल उत्पादन बहुतांश शेतकऱ्यांना आले आहे. त्यामुळे हे पीक न परवडल्याने शेतकरी यावर्षी मका पिकाकडे वळले आहे. त्याचे लागवड क्षेत्र वाढल्याचं दिसून येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.